नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, गोव्यामध्ये सर्वात मोठी टुर्नामेंट चालू आहे, Mandrem Champions Trophy, biggest tournament in Goa. त्याचं प्रथम पारितोषिक आहे 9,99,999, रनरअप 6,66,666, त्यानंतर सेमी लुजर 3,33,333, क्वार्टर फायनलिस्ट 55,555 आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी 1,11,111 असे पारितोषिक आहेत. या टुर्नामेंटचे लॉट्स आहेत ए, बी, सी हे तीन ग्रुप झालेले आहेत. तर आज डी ग्रुप आहे, तर त्यामध्ये आपल्याला बरेचसे मोठे मोठे आयकॉनसुद्धा दिसणार आहेत. तर मित्रांनो, गेल्या वर्षी ध्रुव ट्रॉफी याच मैदानावरती झाली होती, तर आज मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफीसुद्धा याच मैदानावरती सुरू आहे. तर हे संपूर्ण मैदान आहे. मित्रांनो, ऑल इंडिया आयकॉन जे आलेले आहेत त्यांचासुद्धा या मंडळाने खूप मोठा सन्मान केलेला आहे, तेही तुम्हाला दाखवतो. करण अंबाला आणि जिग्नेश पटेल, त्यानंतर बंटी पटेल आणि थॉमस डायस. कृष्णा सातपुते सर यांची पहिली मॅच आहे. तर मित्रांनो, गॉड ऑफ टेनिस क्रिकेट म्हणून ज्यांची ओळख आहे असे कृष्णा सातपुते सोलापूर जिल्ह्यातील आहेत, परंतु सध्या स्थायिक पुण्याला आहेत. तर त्यांचासुद्धा आज सामना आहे, तर ते सुद्धा या टुर्नामेंटमध्ये बोलतात.
नमस्कार दोस्तों, मैं कृष्णा सातपुते. मुझे कहने में बहुत खुशी हो रही है कि गोवा में सबसे बड़ी लीग शुरू होने जा रही है, मांद्रेम प्रीमियर लीग, और इसका इनाम है 10 लाख रुपए और ये 19 से लेके 23 तक होने वाली है. और मैं आ रहा हूँ मांद्रेम प्रीमियर लीग में वैष्णवी 24 इस टीम में और जो हमारे टीम ओनर्स है शैलेश भाई, इन्होंने मेरे को उनके टीम के लिए आइकॉन बोल के चुना और मैं दिल से thanks बोलता हूँ शैलेश भाई आपका. और जितने भी हमारे कोकण के, गोवा के फैंस क्लब है, आप ये टूर्नामेंट में आइए, हमारी टीम मातुश्री 24 को सपोर्ट कीजिए. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे बिचोलिन संघाचे आयकॉन आहेत, गोलंदाज राजेश चोरटे, त्यानंतर एजाज कुरेशी. दोन्ही पण ISPL खेळलेले आहेत आणि सर्वांना माहितीच आहेत. अतिशय लोकप्रिय असे हे दोन्ही खेळाडू आहेत. डिंगडॉंगच्या संघामध्ये ते सध्या खेळत आहेत. तर त्यांचासुद्धा कृष्णा सातपुतेबरोबरच सामना आहे, तर तोही पाहू आपण. तर मित्रांनो, दुसरा सामना आहे AK sport Kankavli विरुद्ध बांदेश्वर 11 सावंतवाडी. कणकवली संघाचे कॅप्टन आहेत गौरव सर, आयकॉन आहेत राकेश कहर आणि एक आयकॉन बदललेले आहे आयुब शेख. बांदेश्वर संघाचे कॅप्टन आहेत राजा नाटेकर आणि आयकॉन आहेत विश्वजित ठाकूर आणि आशिष मेहरुल. दोनही आयकॉन ऑलराऊंडर आहेत. तर मित्रांनो, गेले 3 दिवससुद्धा अतिशय रोमहर्षक सामने झाले, तर आजसुद्धा त्याच प्रकारे हे सर्व सामने होतील. तर सर्व सामने मित्रांनो लाईव्ह टेनिस क्रिकेटवरती तुम्ही पाहू शकता. पहिला सामना 1 वाजता आहे, साधारणतः 1:30पर्यंत सुरू होईल. तर भेटू मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.